बदलापूर शहरात प्रमुख राजकीय पक्षाची मुख्य कार्यालये आहेत. सोळा मार्चपासून देशात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. मात्र त्यानंतरही बदलापूर शहरातील प्रमुख पक्षांनी आपल्या कार्यालयावरील पक्षीय बॅनर अद्याप काढलेले नाहीत. दरम्यान जिल्ह्याचे निवडणूक निर्णय अधिकारी बदलापूर शहरात सुरू असलेल्या खुलेआम आचारसंहितेची ऐशी तैशी उघड्या डोळ्याने पाहत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. देशात आदर्श आचारसंहिता लागू झाली असून सरकारी जाहिरातींना बंदी घालण्यात आली आहे. तर राजकीय पक्षांच्या नेते, पदाधिकारी यांच्या बॅनरवर पांढरे कपडे लावून ती झाकण्यात आली आहेत. सरकारी विकास कामांच्या पाट्यांवरही पांढरे पट्टे करण्यात आले आहेत. त्याला बदलापूर शहरही अपवाद नाही. मात्र राजकीय पक्षांची कार्यालये निवडणूक विभागाच्या आदर्श आचारसंहितेपासून मोकळी आहेत. बदलापूर शहरात पूर्व भागात खासदार kapil Patil यांचे जनसंपर्क कार्यालय आहे. त्या कार्यालयावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या बड्या नेत्यांची छायाचित्रे आणि भारतीय जनता पक्षाचे कमळ हे निवडणूक चिन्ह आहे. त्यावर भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय बदलापूर तसेच श्री kapil Patil केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री भारत सरकार असा उल्लेख आहे. ते सर्व बॅनर आजही तसेच असून या कार्यालयावर निवडणूक आयोगाचे लक्ष गेलेले नाही. बदलापूर पश्चिम भागात रेल्वे स्थानकाच्या जवळच बसस्थानक शेजारी राष्ट्रीय कॉंग्रेस पक्षाचे कार्यालय आहे. तेथे कॉंग्रेस नेते बाळासाहेब थोरात, नाना पटोले यांच्या तसबीरीसह कॉंग्रेस भवन असा उल्लेख असून पक्षाचे निवडणूक चिन्ह असलेले हाताचा पंजा अजूनही बिनदिक्कतपणे सताड उघडे आहे. बदलापूर पश्चिम बेलवली भागात राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष प्रभाकर पाटील यांचे कार्यालय असून तेथे समोरील बाजूचे बॅनर पांढऱ्या कपड्याने झाकण्यात आले असून बाजूने मात्र त्यांच्या पक्षाचे निवडणूक चिन्ह असलेले घड्याळ जैसे ते आहे. प्रमुख पक्षांच्या कार्यालयावर असणारे बॅनर जैसे थे असतानाच आता नऊ एप्रिल रोजी असणाऱ्या मराठी नववर्षाच्या अर्थात गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देणारे मोठमोठाले बॅनर देखील झळकताना पाहायला मिळतात. राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भिवंडी लोकसभा प्रभारी सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचे महाविकास आघाडीचे बॅनर शहरातील प्रमुख वीर सावरकर उड्डाणपुलाच्या समोरच लागलेले आहेत. त्यावर थेट महाविकास आघाडी असा उल्लेख करण्यात आला असून आघाडीतील प्रमुख तीनही पक्षांच्या चिन्हांची छायाचित्रे छापण्यात आली आहेत. या बॅनरवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मशाल, राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तुतारी तर राष्ट्रीय कॉंग्रेस पक्षाचे हाताचा पंजा हे निवडणूक चिन्ह आहे. सोबतच sharadpawar, Uddhav Thackeray आणि राहुल गांधी या नेत्यांचे फोटो देखील आहेत. दरम्यान सोळा मार्चपासून सुरू झालेल्या आचारसंहितेनंतर आज वीस दिवस उलटून देखील निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडून राजकीय पक्षांच्या पक्ष कार्यालयावरील बॅनरवर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे राजकीय दबावाखाली निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय काम करीत असल्याची चर्चा आता परिसरात सुरू झाली आहे.
अरुण बैकर, वृत्त मराठी, बदलापूर.
दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार. Like, comment, share and subscribe.